नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील बँक ऑफ बरोडा शाखेत शनिवारी 20 रोजी बडोदा बँकेचा 117वा स्थापन दिन साजरा करण्यात आला. बँकेचे व्यवस्थापक विजयकुमार टी व प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले सदलगा भागचे कृषी अधिकारी दीपक कौजलगी यांच्यासह डॉक्टर राजेंद्र जोशी, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद कुमार पाटील, तात्यासाहेब केस्ते, सुहास डोमणे, सुनील नारे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी शिवानंद स्वामी यांच्या पौराहित्याखाली मंत्रपठण, कलश पूजा आदी कार्यक्रम झाले. तर बँकेचे संस्थापक सयाजीराव गायकवाड यांच्या फोटो प्रतिमेस दीपक कौजलगी यांनी माल्यार्पण केलं. तर उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं, केक कापण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक श्रीनिवास नवले यांनी केलं. यावेळी प्रमुख पाहुणे व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी युवा कार्यकर्ते ग्रामपंचायत सदस्य प्रमोद कुमार पाटील यांनी बेडकिहाळ येथे गेल्या 56 वर्षापासून कार्यरत असलेल्या बँकेच्या एकंदरीत कार्याविषयी मनोगत व्यक्त करून महत्त्वाच्या काही सूचना दिल्या. याचबरोबर कृषी अधिकारी कौजलगी मनोगत व्यक्त करताना म्हणाले, बँक ऑफ बरोदा ही एक जुनी बँक असून देशातील सर्वसामान्य नागरिकांना व शेतकऱ्यांना सेवा देते. यावेळी सरकारमार्फत बँकेच्या वतीने येणाऱ्या योजनेची माहिती फलक व त्यासाठी आवश्यक कागदपत्र बँकेत लावण्यात यावे व ग्राहकांसाठी मातीपर वेगळा कक्ष करण्यात यावा अशी मागणी काही ग्राहकांनी केली. व्यवस्थापक विजयकुमार टी म्हणाले, ग्रामीण भागात आपली शाखा ग्राहकांना उत्तम सेवा देत असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा व सहकार्य करावं. या प्रसंगी वितराग चौगले, सेवानिवृत्त सैनिक भरत माळगे, धनंजय मोरे, पद्मराज पाटील, सुरेश पाटील, विनय खोत, राजू शेट्टी, अनुष्का जी, चैत्रा आर, अंजना सिंदगी, संदीप कोळी, सैनिक पाटील, शिवमूर्ती देसाई, रामदास आर्गे, आमन माने यांच्यासह ग्राहक उपस्थित होते. अनुषा गुडिमेट्टीला यांनी मांडलं आभार. अनुषा गुडिमेट्टीला यांनी मांडलं. SB न्यूजसाठी बेडक्याहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.